आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पंच्याऐंशी पेक्षा अधिक वयोमान असलेल्या ज्येष्ठांना घरबसल्या मतदान करण्याची मुभा देण्यात आली आहे. त्यानुसार माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील या घरबसल्या मतदान करणार आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयानं या संदर्भात सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याची माहिती त्यांच्या निकटवर्तीयांनी दिली आहे. निवडणूक आयोगानं पंच्याऐंशी पेक्षा जास्त वयोमान असलेल्यांना तसेच चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त दिव्यांग असलेल्या व्यक्तींना घरबसल्या मतदान करण्याची मुभा दिली आहे. त्यासाठी त्यांनी बारा ड हा अर्ज भरून दिल्यास जिल्हा निवडणूक यंत्रणा संबंधित मतदारांच्या घरी जाऊन मतदानाची प्रक्रिया पूर्ण करणार आहे. जिल्ह्यातील चारही लोकसभा मतदारसंघामध्ये अशा ज्येष्ठ आणि दिव्यांग मतदारांपर्यंत केंद्रस्तरीय अधिकारी पोहोचले असून त्यांना मतदानाच्या पर्यायाबाबत विचारणा करण्यात आली आहे. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील सध्या पुण्यात राहत असून त्यांचं वय नव्वदीच्या घरात आहे. या संदर्भात त्यांच्या कार्यालयाकडूनही जिल्हा निवडणूक शाखेकडे घरबसल्या मतदानाची सवलत मिळावी याबाबतचा बारा ड अर्ज केला होता. जिल्हा निवडणूक शाखेने या संदर्भात सकारात्मक प्रतिसाद दिला असून पाटील यांना घरबसल्या मतदान करण्याची संधी दिली आहे. प्रकृती अस्वास्थ्यामुळे पाटील गेल्या एक महिन्यांपासून उपचार घेत आहेत, त्यामुळे त्यांना प्रत्यक्ष मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणं शक्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी हा पर्यायाचा लाभ घेतला आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.